अंकुर ट्रस्टच्या निर्धार माझा अभियानातून महिला आणि बाल सुरक्षेचा संदेश. दिल्लीतील निर्भया प्रकरणानंतर महिला अत्याचार विरोधी मंचाच्या माध्यमातून अंकुर ट्रस्ट दरवर्षी सावित्रीबाई फुले जयंतीपासून संक्रांतीपर्यंत जनजागरण अभियान राबवते. यावर्षी निर्धार माझा या विशेष अभियानाअंतर्गत महिला सुरक्षा, रस्ता सुरक्षा, लैंगिक अत्याचार प्रतिबंध, बेटबिगारी, बालविवाहाविरोधात जनजागृती करण्यात आली. महिलांच्या सुरक्षिततेसह स्त्री पुरुष समानतेसाठी जनजागरण करण्याच्या उद्देशाने रायगड आर टी ओ विभाग, अंकुर ट्रस्ट आणि आदिवासी विकास विभागाच्या संयुक्त विद्यमाने पेण येथे महिलांसाठी पतंग उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रस्ता सुरक्षा अभियान वाहनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी वाचनालय ते नगरपालिका उद्यान मैदानापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीनंतर महिलांच्या पतंग उत्सवाने अभियानाची सांगता झाली. या कार्यक्रमास विविध मान्यवरांसह मोठ्या संख्येने महिला, तरुणी आणि नागरिक उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.